तुम्हा आम्हा सर्वांचा बाप परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक इंदू मिल येथे व्हावं ही प्रत्येकाच्या मनातली सुप्त इच्छा आहे. ही इच्छा ओळखून परभणी जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीतले माझे सहकारी, माझे खांदेकरी, माझे बंधू, आयुष्यमान आंबेडकरवादी युवा नेते आदरणीय अर्जुन नाना पंडित व तसेच आमचे दुसरे लहान बंधू आंबेडकरवादी युवा नेते विश्वजित भैया वाघमारे या दोघांच्या नेतृत्वाखाली जबरदस्त असं या महाराष्ट्राच्या संतांच्या पावित्र्य भूमीवर, इंदू मिलच्या जागेवर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं ही इच्छा मनामध्ये घेऊन या ठिकाणी प्राणांतिक उपोषणासाठी बसलेले आमचे बंधू यांना माझ्या सह्याद्री फाउंडेशन मित्र परिवाराचा जाहीर पाठिंबा आहे असे या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर मला मित्रांनो उपोषण आवडत नाही, कारण आपण सर्वजण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, भीम अनुयायी आहोत आणि गांधीगिरी मार्ग आपल्याला मान्य नाही, उपोषणाचा मार्ग मान्य नाही. पण या शासनाच्या कानाच्या कानठळ्या ओढण्यासाठी कमीत कमी आपण उपोषणाला सुरुवात करावी अशी अर्जुन भाऊची आणि विश्वजित भैयाची इच्छा होती, म्हणून त्यांनी या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आणि त्या उपोषणाला परभणी जिल्ह्यातील तमाम आंबेडकरवादी, परिवर्तनवादी, बहुजन प्रेमी युवकांचा आणि विचारप्रेमींचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे. आज मी या ठिकाणी माझ्या संघटनेच्या वतीने पाठिंबा दिलेला आहे, पण तमाम महाराष्ट्रातल्या, भारतातल्या जेवढ्या काही आंबेडकरवादी संघटना आहेत त्यांच्या मनातली सुप्त इच्छा आदरणीय अर्जुन नाना, विश्वजित भैया पूर्ण करत आहेत, म्हणून सर्वजण पाठिंबा देण्यासाठी पुढे आहेत. कारण आपण सर्वजण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. बाबासाहेब म्हणायचे, अरे तोंड वाजून जर न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळवा. त्या बापाची आपण अवलाद आहोत, त्यामुळे आपल्याला हे मार्ग मान्य नाही, पण शासनाला कळायला पाहिजे. म्हणून या ठिकाणी प्राणांतिक उपोषणासाठी आमच्या आंबेडकर चळवळीतले खुंखार भीमसैनिक, ज्यांना बघितलं तरी 100 जणांची गांड फाटाव असे अर्जुन नाना पंडित या ठिकाणी शांततेच्या मार्गाने बसलेले आहेत, संविधानिक मार्गाने बसलेले आहेत आणि त्यांच्या या कार्याला, विश्वजित भैयाच्या कार्याला आम्ही तनमन धनानं पाठीशी राहू. आदरणीय अर्जुन नाना, विश्वजित भैया या ठिकाणी माझ्या सह्याद्री फाउंडेशनचे मार्गदर्शक सन्माननीय प्रभाकर प्रधान सर उपस्थित आहेत, तसेच माझे मार्गदर्शक आनंद दादा उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी आंबेडकर चळवळीमध्ये मला नेहमी लहान लेकरावानी सांभाळून घेणारे व आंबेडकर चळवळीचे परभणी जिल्ह्याचे नेते आदरणीय आमचे नेते या ठिकाणी गौतम मुंडे सर उपस्थित आहेत. तसे आंबेडकर चळवळीतले माझे सहकारी सिद्धार्थ नागठाणकर सर, श्यामभाऊ खिलारे, मधुकर भगत सर, प्रवीण सर या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. आम्ही सर्व भीमसैनिकाच्या वतीने या ठिकाणी आजच्या उपोषणाला आम्ही जाहीर पाठिंबा नोंदवत आहोत. आणि अर्जुन भाऊ आणि विश्वजित भैया, आपल्याला जेव्हा कधी गरज पडेल त्या सह्याद्रीच्या वाघाला आवाज द्या, आम्ही अर्ध्या रात्री आपल्या पाठीशी अतिशय ताकदीने उभा टाकू अशी या ठिकाणी सर्वांच्या वतीने मी ग्वाही देतो. आणि जाता जाता आपल्या बापाची एक घोषणा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो भीम भगवान की जय। बोलो, बोलो। अरे जोर से बोलो। सर्वांनी माझे 2 मिनिटाचे मनोगत ऐकून घेतले, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम.